नमस्कार. आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे.
माझ्या कथेचं नाव आहे आईचा पदर. परवा एक कथा वाचनात आली, ती अशी होती, थोडक्यात सांगते की आईच्या पदरावर निबंध लिहिलेला होता आणि या निबंधामध्ये त्यांनी लिहिलेलं होतं की आईचा पदर हा गरम भांडी उतरण्यासाठी उपयोगी पडायचा. आईचा पदर घाम पुसण्यासाठी, मुलांचे अश्रू पुसण्यासाठी, एवढंच काय नाकसुद्धा पुसण्यासाठी आईचा पदर वापरला जायचा. मुलं जेवून उठले की हात पुसायला आईचा पदर लागायचा. कधी कधी डोळ्यात काही गेले की आईच्या पदराने तो डोळ्यातील कचरा काढायचा. एवढं ते झाल्यानंतर त्याचा छोटा गोळा करायचा आणि तोंडाने त्याला वाफ द्यायची आणि तो गोळा जर डोळ्यावर ठेवला, त्याला ऊब मिळाली की डोळा बरा व्हायचा. जादूसारखं त्याचं दुखणं थांबायचं. आईच्या कुशीत झोपणाऱ्या मुलांसाठी तिची कूस ही गादीसाठी आणि चादर आणि पदर हा चादरीसारखा असायचा. कोणी अनोळखी घरी आले तर आईच्या पदरामागे लपायचे. तेव्हा नवख्या माणसासमोर येण्याची लाज वाटायची, तेव्हा आईच्या पदरात आपलं तोंड लपवायचे. कुठे बाहेर चाललो की मुलं आईचा पदर घट्ट धरून ठेवायची, जणू तो पदर त्यांना वाट दाखवायचा. तेव्हा वाटायचं की आईचा पदर हातात आहे म्हणजे सारे विश्व आपल्या हातात आहे. थंडीमध्ये आई चारही बाजूनी लपेटून ऊब द्यायची आणि पावसाळ्यात व उन्हाळ्यात हाच पदर मुलांना छत्रीसारखा उपयोगी यायचा. आईचा पदर कधी अंग पुसण्यासाठी वापरला जायचा, कधी झाडावरून पडलेली फुलं फळं गोळा करण्यासाठी उपयोगी यायचा. आणि हा निबंध जेव्हा माझ्या वाचनात मी वाचला तेव्हा माझं लहानपणी दुडूदुडू माझ्यासमोर उभं राहिलं. मी तर लहानपणापासून या पदराच्या सावलीत वाढलेली. आई, आजी, आत्या, मावशी, चुलती या सगळ्यांच्या डोक्यावर पदर असायचा. मी त्यांना कधीही बिगर पदराच्या पाहिलेल्या नाहीत. आज आपण पाहतो की बऱ्याच जणांच्या डोक्यावर आजही पदर आहे. पूर्वीच्या काळात ज्या आज माझ्या पिढीच्या ज्या बायका आहेत त्यांच्या डोक्यावर आजही पदर आहे. तर ह्या पदरामध्ये एक नितांत सौंदर्य त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसतं, एक खानदानीपणा जाणवतो. घराण्याचा आब राखणारा तो पदर हा लाख मोलाचा वाटतो. आणि पूर्वी जवळजवळ सगळ्याच जाती धर्माच्या स्त्रियांच्या डोक्यावर हा पदर होता, आजही काहींचा आहे आईचा पदर.
होय, आईचा पदर लज्जा रक्षणाची सर्वात मोठी भूमिका बजावणारा. ST stand असू द्या, बाजारपेठ असू द्या, कुठलंही सार्वजनिक ठिकाण असू द्या, बाळाला अंगावर पाजताना त्यांना कधीही लाज वाटली नाही. कारण बाळ छातीला लावण्या अगोदर हा पदर बाळावरून झाकायचा व मग ते बाळ मोठ्या आनंदाने निवांत आईचे दूध प्यायचे. कोणाला काही दिसत नव्हतं, त्यामुळे आई आणि बाळ निवांत आणि बिनघोर असायचे. त्या पदरामुळेच कुठेही कुठेही आणि कधीही बाळाची भूक भागली जायची. त्या काळामध्ये बाटल्या वगैरे असं काही नव्हतं आणि त्यामुळं आईच्या दुधावरच बाळाचं पोषण व्हायचं. बाळाची दुधाची कधी बाळाला कधी बाटलीची गरज पडली नाही आणि त्यामुळे मागच्या पिढ्या ज्या होत्या त्या धष्टपुष्ट असायच्या. आत्ताचा जरी जमाना बदलला, काही कारणानं स्त्रिया नोकरीच्या निमित्तानं स्त्रिया बाहेर पडलेल्या आहेत, त्यांचाही नाईलाज आहे. पण पूर्वीची जी लोकं होती ती जवळजवळ 2-2, 3-3 वर्ष होईस्तोपर्यंत हे बाळ अंगावर प्यायचं आणि त्यामुळं ही पिढी जी होती ती अतिशय धडधाकट अशी घडलेली आहे. अमृताहूनही गोड असे आईचे दूध जेव्हा बाळाला मिळायचे, त्या आईच्या दुधातून सगळे प्रोटीन्स त्याला मिळायचे आणि त्यामुळं रोगराईपासून हे बाळ दूर असायचं. तर डोळ्यातील अश्रू पुसायला हा आईचा पदर किती उपयोगी यायचा काय सांगू तुम्हाला. रात्रीची अशी भीती वाटली की आईचा पदर धरायचा. असे अनेक भूमिका हा पदर पार पाडायचा. आज आपण पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारी माता जिजाऊ, आंबेडकरांना जन्म देणारी माता भीमाई, बाबासाहेबांच्या जीवनात लाख मोलाचे योगदान देणारी माता रमाई, ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक कार्यात सर्वस्व अर्पण करणारी माता सावित्री, या सगळ्यांच्या डोक्यावर पदर होता. एक खानदानी जातिवंत सौंदर्य त्यांच्या पदरातून झिरपते. पण एकच स्त्री की जिचा पदर कमरेला खोचलेला, ती म्हणजे झाशीची राणी लक्ष्मीबाई. खरं तर तो खोचलेला पदर म्हणजे एक प्रकारे शत्रूला धाक दाखवणारा वाटतो. खोचलेला पदर व बाळ पाठीला, हातात नंगी तलवार घेऊन घोड्यावर स्वार झालेली लक्ष्मीबाईचा पुतळा पाहिला की त्यापुढे आपण नतमस्तक होतो. असा हा पदर की ज्याला भावभावनांचे अनेक पदर आहेत, या पदराला माझा त्रिवार मुजरा. धन्यवाद.
कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.